नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना आता पावसाळी अधिवेशनपूर्वी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतल्याची सूत्राकडून माहिती मिळाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी संदर्भामध्ये मोठ्या हालचाली सुरू आहे. तर महाराष्ट्रातील सहा लाख छप्पन हजार शेतकरी जे कर्जमाफीपासून वंचित होते त्या शेतकऱ्यांना अखेर कर्जमाफीचा लाभ मिळणार का? व जे चौतीस जिल्ह्यातील शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते त्यांना आता पावसाळी अधिवेशनामध्ये सरसकट दोन ते तीन लाखपर्यंत कर्जमाफी आणि पुनर्गठन ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे रखडल्या गेलेलं आहे, ज्यांच्या कर्जावर व्याजदर आकारले गेलेला आहे, त्यांचं कर्ज देखील माफ होणार का, या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडल्यास नक्की प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा. तर चला सुरू करूया समोरील माहिती. शेतकरी मित्रांनो, आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवड विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसार माध्यमातून सूत्रानुसार सुरू असलेल्या माहितीच्या आधारावर कर्जमाफी दोन ते तीन लाखापर्यंत मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना आता चौतीस जि महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार सतरामध्ये कर्जमाफी ही झाली होती देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये. त्यांच्या काळामध्ये काही तांत्रिक त्रुटीमुळे सहा लाख छप्पन हजार शेतकरी हे कर्जमाफीपासून पात्र असून देखील ते अपात्र राहिले. त्याच्यानंतर सत्ता पालट झाली. सत्ता पलट झाल्यानंतर कर्जमाफीचा विषय आपले राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांनी दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली होती. पण ती अंमलबजावणी करण्यामध्ये याद्या लागल्या, सोसायटीला सर्व प्रोसेस झाली, पण बहुतांश शेतकरी त्यामध्ये देखील कर्जमाफीच्या योजनेपासून वंचित राहिले. त्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण आकडेवारी ॲग्रोवननुसार सहा लाख छप्पन हजार शेतकरी हे कर्जमाफीपासून आजही वंचित आहे. ज्या शेतकऱ्यांचं एक ते दीड लाख रुपये कर्ज होतं त्यांचं आता तीन ते चार लाख रुपयाच्या घरामध्ये हे कर्ज व्याजावर व्याज लागत हे चढलं गेलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कोणतीही विना अट लावता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ हे शेतकऱ्यांना मिळेल. कारण उद्योगपतीचं दहा दहा ते सोळा सोळा करोड रुपयेचं कर्ज हे कोटी रुपयाचं कर्ज उद्योगपतींचं सरकार, राज्य सरकार विना अट हे माफ करतात सरसकट. तर शेतकऱ्यांचं लाख रुपयापासून ते तीन ते चार लोक लाख रुपयापर्यंत सामान्य शेतकऱ्यांचं कर्ज असते. जर ते सरसकट माफ केलं तर राज्य सरकारना शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्ज हे पूर्णतः नष्ट होऊन जाईल व शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी नव्यानं कर्ज हे प्राप्त करता येईल. म्हणून लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये भाजप सरकारला मोठा हा फटका बसला आहे शेतकऱ्यांमुळे आणि आगामी काळामध्ये आता पावसाळी अधिवेशनमध्ये या कर्जमाफीचा विषय हा मोठा असून कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी आता हालचाली आणि त्यावर जर तोडगा काढला नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदारकीमध्ये बहुतांश आमदार हे पडण्याची शक्यता असते. म्हणून याच पार्श्वभूमीवर सूत्रांच्या हालचालीनुसार आता असं संबोधित होत आहे की शेतकऱ्यांना आता कर्जमाफी दोन ते तीन लाखपर्यंत हे मिळायला हवी. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकार अधिवेशनामध्ये काय निर्णय घेते याकडे संपूर्ण शेतकऱ्याचे डोळे टिपलेले आहे. कारण पीक विम्याची रक्कम हे आजपर्यंत वर्ग झाली नाही. आता ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता शे सरकार जर टिकवायचं असेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे हा महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांचा आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही तोपर्यंत शेत सरकारमधील जे काही आमदार, मंत्री, खासदार असेल त्यांना पाडण्याची ताकद हे फक्त आपल्या शेतकऱ्यामध्ये आहे. म्हणून शेतकऱ्यांना आगामी हिवाळी अधि पावसाळी अधिवेशनमध्ये जर शेतकऱ्यांचा कर्जमाफी या संदर्भामध्ये मोठा जर निर्णय घेतला नाही, दोन ते तीन लाखपर्यंत सरसकट कर्जमाफीचा विषय हा मांडून त्याची अंमलबजावणी जर केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सरकारला शेतकरी त्यांची जागा दाखवेल हे निश्चित. ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये महाराष्ट्रातील खासदार उभे होते पण त्यांना पीक विमा व शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला नाही, कांद्याचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले, कापसाचे भाव पडले, तुरीचे भाव पडले. त्याचप्रमाणे उभा असलेला आमदार किंवा खासदार जे काय प्रतिनिधी उभे होते लोकसभेला त्यांना देखील पाडण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं. म्हणून येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय म्हणजे कर्जमाफीचा घेणे हा जर तो निर्णय घेतला नाही तर शेतकऱ्यांचा रोष हा वाढेल व समोर जाऊन आमदारकीला जो कोणी उभा राहील त्यांना पाडण्याचे काम हा शेतकरी नक्कीच करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.